आईला बायको कुठे गेली माई एक तर कामाला उशीर होता कालपासून कामाला बायको अय बायको
हा
अरे काय करते तू आवर ना चहा कर ना मला पटक्यास
तुम्हाला मी तर मालच केला होता.
एक तर तुला माहिती आहे ना कालपासून कामाला लागलो मी आणि तुला माहिती आहे, माझं काम कसं असतं एकदम चोख असतं मला टाइमशीर जावं लागतं तिथं कसं लोक माझ्या भरोश्यावर आहेत ना हा
ते पण आहे आता दादा मी घेत होते पण आता तुम्हाला देते चहा.
आ मग असं ना काय तिथं वॉचमॅन पण काय काम ते काम राहतं का नाही नाही ना अजिबात सोडणार नाही मला असं बघवत नाही ग तू अशी राहती म- मला नाही वाटत का एखादी तुला अशी चांगली पैठणी साडी बिडी आणा म्हणून तुझ्यासाठी कामाला चाललो मी नाही तर तुला माहिती आहे मी कधी काम केलंय का
हा आता सोडू नका. काय? हा, सगळे गाणे वाचतील पण नाही ना तुम्ही नीट राहा बरं का.
अगं मग नीट नाही तर कसं आहे मी बघ ना आता हे भारी दिसतंय की नाही ड्रेस अगं तसं नाही त्यांना तसंच लागतंय तिथं असं व्यवस्थित असा कडक मध्ये असं उभा राहणार आहे मी तिथं माहिती आहे का एवढं भारी काम आहे ना तू टेन्शन नाही घेऊ उद्यापासून ना तुला एखादी कामाला बाई बी ठेवून टाकू आपण अगं पैसे लय येते ना आपल्याकडे आता कामाला नाही लागलं काय
ते आतमध्ये घालायचं ना. हा का? कामाला बाई. आधी पैसे येऊ द्या मग बाई ठेवू.
आहे येईन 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 तर पटक्यास लय गडबड आहे मला
धुवून आणले का?
अगं धुवूनच आणलेत ना मग आता विश्वास नाही का माझ्यावर त्याच्यामुळे म्हणतो कामाला बाई ठेवतो एखादी
खरं ना? काय काय?
म्हणजे बाई अं, ठेवायची ना याला आपलं तुझ्या हातभार लागायला
नेमकी बाई ठेवायची म्हणजे कशाला बाई ठेवायची?
येडे, तुला हातभार लावायला ग
मला हातभार लावायला मी काय दोन जीवांशी का मला हातभार लावायला?
अरे नाही तसं नाही मग बरं भरच्या तुझं तर लयच वेगळंच असतं बे काहीतरी
नाही नाही तुमचे लय पुढचे स्वप्न आहे हो.
माझी कुठं पुढचे स्वप्न हा काय नाही नाही तुला सोडून दुसरीकडे कसं बाई नको
पुढचे स्वप्न पाहू नका हं. आता सांगते तुम्हाला. नाही तर मला लय ऑप्शन आहे बरं का.
आहे तसं काय नाही चल चहा दे मला लवकर उशीर होतोय मला साहेब बोंबलं ना तिकडे
हा बोंबलाल ना तुमचा साहेब. एक विचारू का हो?
विचार ना
पगार कधी होणार?
अ, प- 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 पगार होय एका पगार संध्याकाळीच संध्याकाळी साहेब मग साहेब म्हणले सुट्टी झाली का लगेच पैसे घे तुझे हा तुला काय पाहिजे ते सांग फक्त
संध्याकाळी? लगेच? हा ना. मला का एक सोन्याची पोत मस्तपैकी साडी सँडल ज्वेलरी.
हा का
लय दिवस झाले मी जुनं जुनंच घालते ना.
नाही नाही घेऊ ना सगळं सगळं घेतो तुला तू टेन्शन घेऊ नको तुझा नवरा कामाला लागलेला आहे
हा तुम्ही कामा लागले म्हणून तुम्हाला सांगू राहिली मी.
हा सगळं घेऊन येतो काय ज्वेलरी पोत आणि साडी ना
साडी सँडल.
हा काय नाही देणार साहेब पगार देणार मला
मग एवढा काय विचार करू राहिले?
नाही म्हणजे तेवढं पुरण का कमी पडन का ते विचार करीत होतं ग मग आहे ना मग ते त्याच्यातलं उरण म्हणलं उरल्यावर मग तुला काय शॉपिंग करायची ते तुझ्या पद्धतीने
तुम्ही तर म्हणे दाबून पैसे येणार तुम्हाला. म्हणजे म्याव म्याव तुम्ही खाणार आणि उरेल मला देणार का?
अगं म्हणलं उरलेले पैसे सगळे तुझे माझं काय कोणासाठी करतोय तुझ्यासाठी तर करतोय मी सगळं हा
हा मला वाटलं दुसरे कुठे पाहून ठेवलं.
हा.
हळू ना.
गडबड ग कामाला जायचंय ना गडबड ते आ, नाही नाही काय मी जाऊ का पेत पेतच जातो हा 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 येतो घेऊन.
चटका द्याशाल मला तुम्ही असा. हा जा. आणि कप येताना घेऊन या. काय माणूस आहे. जाऊ दे आज पगार होणार आहे. आज मला नवी नवी साडी आणलं तर लय बरं होईल. आता मी चहा पिते.
काय करावं कुठून आणावं? बायकोला तर म्हणलंय तुला साडी दागिने ज्वेलरी घेऊन येईन. नाही नेलं तर बायको माय खायचे वांदे करीन. तुझं एक तर लय अवघड आहे. मग कर आनंदाच्या भरात बोलून गेलो संध्याकाळी पेमेंट होणार तुला हे आणीन ते आणीन. आता कुठून कसं आणा बाबा काही डोकं चाला ना माझं. ऐ अरे कुठं बघून ना बघितला सारखा चाललाय.
अरे अक्षय चालू होतं काम होतं.
हा भाई.
हा काय म्हणतो?
तर काय ना बाबा काय लय डोक्याला टेन्शन माझ्या.
का रे असा सुकले बिकला असा?
नाही ना ते काय झालं माहिती का? माझ्या बायको लय आजारी पडली. आणि डॉक्टर काय म्हणला तिला दवाखान्यात नेणं गरजेचं आहे आणि तिचं ऑपरेशन करावं लागेल माहिती का?
म्हणून तोंड सोडा का तू?
आता काय करणार? आता पैसे लागत आहेत त्याला. मग आता माया आहे तरी कोणती कोणी येणार आहे, पण टायमाला कोणी देत नाही.
सास सोडून आणायचे ना.
सासरवाडी कसं आहे मागा मग ते म्हणते यासाठी तुम्हाला बायको करून दिली बाई सांभाळायची आम्हीच अन.
आयला पण तो सास सोडी जरा तगडी पण जरा.
हाय पण आता काय करणार त्याला उपयोग नाही ना. माझं मलाच बघावं लागतंय.
असं का?
लय अवघड आहे. बर तेवढी मी एक माझी मदत कर ना.
किती लागत आहेत?
लय नाही अं, अं, दहा एक हजार असले तरी चालते. तेवढेच भागन मी बघन अजून दुसरीकडून कोणाकडून घ्यायचे का?
नाही मी आहे ना मी चालायला चाललो होतो आता.
हा.
पण आता कॅन्सल करतो.
हा.
तो आता तो दवाखान्याचं काम म्हणल्यावर मला जरा दया मायाची यायला लागली राहतो यावली हो.
नाही ते दवाखान्याचं लय अवघड असतं तुला बी माहिती ना चांगलं.
हा बर बर बर. मी काय म्हणतो तुला?
हा
हा बाई, पैसे देतो दहा हजार रुपये तुला. हो.
हा हा.
कधी देशील?
अं, उद्याच.
हा?
उद्या उद्या देऊन टाकतो. माझं एक काम होणार आहे आणि लगेच पैसे देऊन टाकतो.
होईन का पण काम होणार आहे का तर द्यायला तुला.
शं नाही नाही शंभर टक्के देऊन टाकतो. माझा काय विषय नाही तुला माहिती आहे व्यवहार.
घरी येईन बरं का पैसे नाही लक्ष
नाही घरी यायची गरजच पडून देणार नाही मी. देऊन टाकेन हा.
हा हा. म्हणून तेच म्हणतो हा बाई मोजून घे दहा हजार आहेत.
नाही तू म्हणला दहा मला असते ना आता.
हा.
कशाला मोजून अपमान करायचा?
चाललो तुम्ही म्हैस आणायला पण म्हणलं आता भेटला आता तू हे जरा दवाखान्याचं म्हणला तू मला जरा दहा माय आली हो.
हा तेवढं आहे ना लय दुखत आहे तुझं.
हा बर बर कर मग दवाखाना हो.
हा म्हैस काय उद्या घ्या त्यांनी पिळायला हा?
हा उद्या नाही हा उद्या घेतो ना मग तू आल्यावर हा हा आज त्याच्यात पाच पन्नास हजार घातले का साठ सत्तर हजाराची चांगली भाकड घेतो मी पाहून हो.
पैसे. हा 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 जाऊ का?
दुधाची चांगली.
लय दुखत आहे तिचं.
बर बर ये जाऊन मग जा.
हा हा दहा हजार म्हैस घेतो रे. तिकडे रेड्या घेईन टोने घे तिकडे. तर बायकोला मस्त खरेदी करून देतो सगळी. अशी बायको खुश होईल ना माझ्यावर. साहेबांनी लगेच पेमेंट दिला म्हणून. आईला आता माझ्याच आहे बाई.
हो तुम्हाला काय आहे का? जाईल ना मी असे बसल्या बसल्यावर.
कस काय जाशील मला सोडून?
या इकून.
मी काय आणलं असेल ओळख बरं?
आता काय आणणार आहे? आणून आणून तुम्ही.
आणला असेल एखादा वडापाव.
हे वडापाव येते का तुला काय म्हणलं आज पेमेंट होणार आहे हा बघ तुला ही साडी
हा. अगं बाई.
कशी आहे
वाव छान आहे हो.
आणि हा बघ तुला नवीन पर्स आणली
मला?
त्याच्यात सगळं मेकअपचं सामान आहे
त्याच्यामध्ये भेटलं का तुम्ही आणलं?
अगं मी असं गोळा करून करून म्हणजे एक एक वस्तू घेऊन घेऊन आणलं हे आवडन हे आवडन हे आवडन अजून काय आणलं असेल ओळख बरं
अच्छा. अजून काय आणणार आहे तुम्ही?
अजून काय सांगितलं असेल
बापरे नेलपेंट.
अगं ते सोड तू अजून काय सांगितलं होतं मला
अजून मी सँडल.
ती बाहेर ठेवली अजून अजून
हा का? सोन्याची पोत.
या हे बघ
अरे बापरे.
दिसली का
हे भगवान. काढू का?
अगं काढ तुझंच आहे मला विचारते काय आणि तुला सांगतो त्या सोनारकडे गेलो म्हणलं माझ्या बायकोला शोभन असं मला एक पोत काढून दे हे दिली त्यांनी आणि त्याला फक्त पाचच हजार दिले तर बाकीचे हा बाकीचे नंतर देतो म्हणलं मी हा.
हा. बापरे. पाच हजार? बाकीच्या नंतर किती मध्ये पडली?
अगदी चाळीस हजार
चाळीस हजार?
मग
एवढं पेमेंट तरी आहे का तुम्हाला?
अगं माझ्या ओळखी काय कमी आहेत का उलट ते पाच हजार बी तो घेत नव्हता त्याला म्हणलं अरे धर बाबा फुल ना फुलाची पाकळी तरी धर ते म्हणत होता असंच घेऊन जा तुमच्याकडे जावं येईन तवा द्या
मग? हा. मग तुम तुमचा मित्र आहे का तो?
आ, मित्र म्हणजे ए साडीवाला मी पैसे घेत नव्हता तरी त्याला दिले चार पाचशे
हा का? चार पाचशे म्हणजे साडी कितीची हजाराची?
हजाराची होय ते अगं बावीसशे रुपयाची साडी आहे ती फक्त म्हणलं तिला वापरायची म्हणून तू वापर फक्त हा?
आता मला काय माहिती? हा का?
ही अशी हा, आ- आणि एक गोष्ट थांब
बरं बरं. काय?
हा बघ सगळ्या पगारामधून दहा हजार पगार झालता एवढे बाकीचे उरलेत राहू दे तुला
अडीच हजार?
हं मग
मला का घरात खर्चायला?
अ, तुला राहू दे ना तर खरंच खरंच <laughs> तुझ्याशिवाय मला कोण आहे दुसरं
हा. बरं झालं. आता आपण मस्त आहे ना संध्याकाळी गोडधोड करू.
हा
आणि नका आता कुठे फिरायला नाही जाऊ. आपण संध्याकाळी मस्त बेत म्हणू.
मी का आणतो पहिली साडी घाल बरं मला साडी तर अशी दिसते ना भारी मला माहिती आहे ना आता कसं मला लय लाज आता बघू आधी घाल साडी हा?
हा? हा. हा मग फिरायला जाऊ ना मग. हा. तुम्हाला जेवायचं आहे का?
नाही नाही वाटलं तर तुला काय खायचं असेल तर सांग मी बाहेरून घेऊन येतो
नाही? नाही मला नाही खायचं मी जेवण करून बसली.
बसली काय तू घाल साडी मग मला बघू ते साडीत कशी दिसते
हा. मग तुम्ही जा ना मी तेव्हा चेंज करीन नाही तर कुठं?
आई विसरलोच होतं काय गडबड गडबड आनंद
काय गडबड जा नव्या नवर देवासारखे वागू राहिले.
जाऊ काय
हा जा. गेले का?
हा
हा. बाई ग एवढं सगळं तर मस्त तयार होते मी पण. आता किती दिवस असं जुन्या कपड्यांमध्ये राहू.
आवरलं का नाही
आवरलं आवरलं या आता.
मला वाटलं का आता कवर बाहेरच बसावं लागतंय का बाया बाया बाया.
हा मग मेकअप करत होते ना.
वा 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 काय भारी दिसते ग तू साडी आ- येडे काय मला कस काय नाही ओळख येणार आवडली ना हा लय लय शोभून दिसते गाड्या तू साडीत हा
हा ना ओळखू येते ना पण? हम्म, आवडली ना. छान आहे ना? हो ना. बस जसं नव्या नवरी सारखी मजा करू राहिली माझी.
नाही आता हाय ते
का? तुम्ही तर जाता त्या खाकी ड्रेसवर गेले होते ना?
आता शिकलो गेलं बाई अगं घेतले दिक्कत लगेच चालता चालता म्हणलं नको लगेच मग ते ते कपडे तिथेच ठेवले आता असल्या कपड्यावर जात जाईन का आम्हाला मी भारी दिसते ना दिसायलाच पाहिजे भारीच आहे मी <laughs>
हा. लगेच? लगेच घालून पण आले. हा का? हा भारी दिसतंय तुम्हाला पण. हम्म. तुम्ही नाही भारी मी भारी म्हणून तुम्ही भारी दिसता.
आ बाई आपण दोघं भारी बर तू तर तू भारी हा
नाही मीच भारी. हा. छान आहे ना?
आ, एक नंबर दिसते साडी वा वा.
भूत कशी दिसते ते सांगा.
आणि हे बी चांगलं दिसतंय हे विसरलोच होतो मी हे बी आणलंय म्हणून हे असं गडबडीत असतं पैसा लय झाला का माणसाला काहीच लक्षात राहत असं होतं माहिती का हम्म.
हा. हा? हम्म, पैसा आला जास्तच होतं माणसाला. पण घड्या किती आणलं तुम्ही मला सांगितलं नाही.
अगं तुला बरंच काय मी आता सगळ्या गोष्टींची किंमत नको करीत बसू बरं मला कस तरी होते ग मग इथे हा
हो ना? मग चला मग कुठेतरी फिरायला जाऊ.
कुठं जायचं सांग तू फक्त
आता तुम्हीच बघा मला काय माहिती इकडचं एवढं.
तुला नाही माहिती बरं, चल तुला नाही असं एक मस्त ठिकाण नेतो ना तू बघून असं मन खुश झालं पाहिजे तिथं तुला हा चल चल चल
चला मग. चला.
आईला कसं करावं त्या बाबड्याचे पैशाचं आलं बिलं तर अचानक तर पंखाय नाही लावला अजून एवढ्या गरमते काय करणार भाड्याच्या घरात राहून का कोणाला कुठं तोंड देऊ मी तो जर आला आणि तमाशा तर केला हा तसं यायचं नाही तो त्या भेटला ते त्याला सांगेन मी कधी द्यायचं काय द्यायचं आ, आता कसं करा आ
काय हो? काय विचार करू राहिले?
काय नाही अ, तू साडी अजून तीच घातली होय
हा आंघोळ करून परत तीच घातली.
एवढी आवडली होय
आवडली म्हणजे ती नवीच आहे ना मग तिला कुठे धुतलंय अजून?
हा बरं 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 मी विसरलो होतो ना अगं ती माझ्या डोक्यातलं गणगण आहे ना त्याच्यामुळं
कशाची गणगण?
आता कशाची गणगण सांगावं तुला बरंच काही गणगण असते माणसाच्या गाड्या माणसाच्या सोपं असते होय सगळं हं.
हो ना? आपण लग्नात एक वचन घेतलं होतं.
हा माहिती मला तो सात जन्मी सात दिन म्हणून तुला काय मा
ते नाही म्हणत मी. सगळं मला सांगाल तुम्ही काय झालं काय नाही.
अग- ते- अगं एवढं किरकोळ गोष्ट आहे ते काय नाही तू नको टेन्शन तू आपलं मस्तपैकी घर बघायचं व्यवस्थित अजून काय लागतंय का तुला
लागत तर मला लई काय लागत अजून पण त्याच्या नंतर सांगन मी.
हा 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 नाही नंतर सांगा मी आहे मी बिंदास करेन सगळं
मग कोण करणार आहे? मी करू का?
नाही नाही मीच करेन ग तू नको टेन्शन मी आहे ना करायची ना आंघोळ करेन मी थोड्या वेळाने जरा पाणी बिणी तापलंय का
तुम्हाला आंघोळ नाही करायची का? चार टाइम पाणी तापून गार झालंय.
हा का मग आज जरा अंग चुकते म्हणलं बाहेर नको पाडायला आज जरा आराम कर.
हा. का बरं?
मग आता लय एवढं फिरलो ना आपण.
नका नका कामावर जा. कशाला घरी राहता? परत पैशाची कमी होईन आपल्याला.
अग नाही नाही पैशाची काही कमी नाही. कसं कामावर गेलं कोणी चालता बोलता भेटतं ना मग गप्पा मारीत मार त्याच्यामुळे नको आज आराम करतो जरा.
कशाला आराम करताय?
आजचे दिवस जरा करू दे ना उद्यापासून जातो ना सकाळी उठून लगेच निघतो डबा घेऊन.
खरं का?
हा
बरं करा मग आराम.
हा आराम करतो.
तुम्हाला काही अजून करू का काय?
नाही नाही काय नाही काय नाही.
अय अक्षय अय अक्षय
कोण आहे हो? एवढं उद्धट आवाज येऊ राहिला.
आ, काय नाही माझ्या जोडीदार असेल ते.
कोण आहे?
अय अक्षय
अरे काय कशाला कोण आहे का हा, जोडीदार आहे माझ्या.
काय बोलू राहिले? त्याला मध्ये येऊ द्या.
का वहिनी बरं आहे का
मी बरीच मला काय झालं?
हा दुखत होतं ना तुमचं हा
दुखत होत
दुःख होतं दुःख होतं
माझं काही दुखत नव्हतं.
येतं म्हणला बाय बायकोची किडनी गेली म्हणला हा दहा हजार रुपये घेतले तिने बायकून दवाखान्यात आला तुम्हाला
काय? काय हो? कशाला घेतले दहा हजार रुपये?
अगं काय नाही ते असंच घेतले होते.
घेतले तू काय म्हणला बायको मग आजारी पडली हो मी म्हैस आणायला चाललेलो तिकडे इसर द्यायला चाललेलो दहा हजार रुपये तुला दिले हा दिटप चल पैसे काढ
अरे पैसे नाही आता मी देणार राव माहीत बसते ना तू.
ए भाडखाऊ जादा हुशारी करू का तुला आता सांगा तुम्ही शिस्तीत पैसे ठेव माझ्यावर दहा हजार रुपये
ओ ओ असं काही पण नका बोलू शिवाय वगैरे नका देत जाऊ माझ्या नवऱ्याला.
मग
कामाला जातात ते आता चांगले.
कुठं जातो तो नवरा का आम्हाला हा?
ते ते तिकडं बंगला आहे त्याच्या वॉचमॅन आहे ते.
कुठंच वाचमन बिचमन नाही तू असं झेंडा तो इकडे तिकडं मग
काय?
अगे नाही जातो येतं काय करतात पैसे नाही म्हणून ना काही बोलत आहे मी कामालाच आहे देतो ना तुला पगार झाल्यावर देतो ना माही.
हा देते ते तुमचा पगार झाला तुमचा.
पगार बिगार नाही मला आत्ताच पैसे लागत तिथं तुमचं नाव घेतलं दवाखान्याचं म्हणून मी पैसे दिले त्याला मग तो म्हणलाय ना माझ्या बायकोचं दुखत आहे भाऊ दे भाऊ
आपण मला काही झालंच नाही.
आ, पण दे दे- देतो ना काहून घरात भांडण लावतो बाबा.
नाही नाही मला आत्ता पैसे पाहिजेत मी तसं जाणार नाही तुम घर सोडणार नाही अजिबात मग काही कर तिकडे मला काय गेलंय हा?
अरे तुला आता कुठून देऊ पैसे मी? काय अरे मग तू घरात काय आला मग तुला बाहेर मला भांडायचं ना बायको
बाहेर नाही बायको पैसे काय तू बायकोचं नाव घेतलं म्हणून मी पैसे धावलो घरी पाय मी पैसे घेतल्याशिवाय जाणार नाही तुला तुला आत्ता सांगतो
अरे मग पै- वाटलं तर जेवण खाऊन करून जा पण पैसे आता नाही.
जेवण नको मी जेवण करून
काय जेवण खाऊन करून जाय?
आपण मित्र आहे मा जीव घाला पाठवला.
हा मित्र आहे मग.
पण आता मग कसे पैसे घेतले
पैसे घ्यायचेच कशाला? काय हो तुम्हाला लाज वाटत नाही? तुम्ही तर कामाला लागले ना?
हा लागले ना.
मग पैसे कशाला घेतले त्याच्याकडनं? आणि ते बी मी आजारी पडले म्हणून? कुठे मी आजारी पडले? तुम्ही मला पैशासाठी आजारी पाडलं काय?
अगं तसं नाही जरा काम होतं पैशाचं म्हणून घेतलंय.
काम होतं. काय तो डायरेक्ट घरी येऊन बसला आता.
आहे ना तुला हेच करायचं होतं का घरात घरात भांडण लावायचं होतं का आमच्या?
पैसे ठेव बाकीचं काही सांगू नको तू घरंदार ते सांगू नको मला पैसे ठेव नाही पैसे घेतले ना तो दहा हजार रुपये तर दहा हजार रुपये घेतल्याशिवाय मी इथून हलणार नाही तुला माझ्या सांगतो आत्ताच हा पैसे हा?
आ- आता नाही जा माझ्याकडे नाही पैसे.
आता नाही जा म्हणजे घ्यायचीच नव्हते ना तेव्हा का अक्कल काय गाण ठेवली होती तुमची?
अगं मित्र समोर तरी भांडू नको.
काय मित्रासमोर?
बहुतेक यांनी ना मला खुश करण्यासाठी याच्याकडनं पैसे घेतले असं. आता मला त्यांना काहीतरी बोलावं लागेल. बरं ऐका ना भाऊ. मी काय म्हणते त्यांनी पैसे घेतले ना ते कामाला जाऊन देतील तुमचे पैसे.
हा घेतले.
आणि जर नाही दिले ना तर मी गॅरंटी देते मी कुठेतरी ना वाटलं कोणाकडून तरी उसने घेऊन तुमचे पैसे तुम्हाला देऊन टाकते. माझ्या भरोसा ठेवा.
अहो वहिनी एका दिवसाच्या वायद्यावर मी पैसे दिलेले आहेत असे तुम्हाला महिना महिना दोन दोन महिन्यासाठी नाही तुम्ही आता म्हणतात कामाला हा कधी जायचं आहे कधी पगार व्हायचा याचा कधी तुम्ही मला पैसे देणार आहेत हा?
बरं मला दोन दिवसाच टाइम द्या मी माझ्या भावाकडे जाऊन तुमचे दहा हजार रुपये घेऊन येते आणि तुम्हाला तुमचे पैसे देते.
बरं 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 चालतंय मग तुमचं ऐका तुम्ही हो येऊ का मग वहिनी?
बरं बरं चालेल. या मग. हा हा. काय हो? आता त्यालाच बघत बसणार आहे का?
नाही तो आला ना सगळं आपण किती आनंदात होतो दोघं सगळं मध्ये इस्कुटा करून गेला
पैसे कुठं करून गेला? कशासाठी घेतले हो पैसे?
आता ते जाऊ दे ना कशाला लागत होते पैसे म्हणून घेतले.
लागत होते म्हणजे कामाला सांगा त्या मला म्हणून मी रोज कामाला जातो. हा? हे आहे का तुमचं काम?
अगं ते पैसे तुला खुश करण्यासाठी घेतले होते
असे तुम्ही खुश होणार होते का? त्यापेक्षा मी मिरची भाकर खाल्ली असते घरात.
तुला माहिती आहे गरिबी किती वाईट आहे मला तू बघवलं नाही का तू मग हे माग हे आण ते आणा मला आता बरेच दिवस काय नाही. मग घेतले उसने पैसे मग त्याला तर देणारच होतो ना
मग असं खोटं बोलून आणि जर मी खरोखरच आजारी पडले आणि गेलेच निघून मग काय करायचं?
ए तसं काय नाही होणार मी आता काम करतो मी खरंच कामाला जातो कुठेतरी
खरंच कामाला जातो. मग आधीच अक्कल पाहिजे ना आपल्याला आपण काय वागतो.
नाही आता नाही वागणार इथून पुढे असं
जर तुम्ही जर असं वागणं असं ना तर मी जाई माझ्या माहेरी निघून.
ए तसं नको करू. मग मी कोणाच्या तोंडाकडे बघू मग माहेर जाईन निघून मग कोणासाठी करतोय
आता रडायला काय झालं? हा, बरं नाही चाल रडू नका. लगेच रडू राहिले पागल सारखे.
नाही मी जातो उद्यापासून कामाला
आणि असे कोणाकडनं पैसे उसने घेऊ नका वाटलं मी बी कुठं तरी कोणा वावरात कामाला जाते.
नाही नको मी आहे ना तू कशाला नाही कोण नाही जायचं मीच जातो कामाला आणि मग महिन्याच्या महिन्या किराणा पगार बिगार आणि तुला सगळे देतो
हा जावा आता उठावा.
ए, कोणाचा फोन येतो काय माहिती हॅलो
पाहू इकडं. हॅलो. कपडे? वळणीवरून घेऊन पळाले. ये. नाही नाही तुम्हाला काहीतरी गैरसमज झाला असेल. हा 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 खाकी कलर नाही नाही खाकी नाही हो ते काय म्हणते त्याला? काय हो हे असं काय?
पांढरी
पांढरी. हा बरं ठेवा. काही झालं का लगेच अक्षा मोकळाचे
हम्म.
काय हो? अहो सगळं बरं होतं पण फार कपडे चोरायची वेळ आली तुमच्यावर.
अगं नाही दिसले चांगले कडक वाळू घातले होते म्हणलं जावा घालून
काय माणूस आहे बाई. साडी तर आहे ना नवी का ती लोकांची आहे?
नाही नाही ती ती नवी कपडे त्याला आता जातो आणि माहीत ठेवलेले कामाची घेतो आणि त्याचे कपडे परत वाळू घालून येतो
काय बाई माणूस आहे जर ही साडी जर घालून मी आता अशी बाहेर गेले असं एखाद्याने धरून सोडली असेल ना साडी.
नाही नाही विकत आणलेली मी कोण कशाला तुला हात लावतोय हे त्याचे कपडे देऊन येतो हं?
पहा नाही तर बरं आहे नाही तर भर चौकामध्ये मला बाया ना हे करतील.
नाही नाही शर्ट तिकडे ला ठेवलाय ना घेऊन येतो देऊन येतो मग माझे कपडे घेऊन येतो
काय यार तर माझ्या गाड्यात पडलंय काय माहिती काय पाहून माझ्या घरच्यांनी लग्न लावून दिलं. अरे पैसे उसने घेऊन कपडे पुरले नाही लोकांचे दोरीवरचे. सापडू राहिले का येऊ मी?
भेटले भेटले.
भेटली भेटली.